नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमचे दाजी पवसले आता संभाजीनगरला गेलेत तर आता पवसलेत म्हणे, अजून काय चहा पाणी नाही झाला म्हणे, नाश्ता पाणी म्हणजे पवचले. तर त्याचं म्हणजे फोन केला तर म्हणलं पवचले का, तर म्हणे हो पवचलो. आता आज म्हणलं तुमचे दाजी घरी नाहीत तर रूम साफ करायची, शिल्लकचे कामं होते, दाजी घरी नाही तर आज मला रूम साफ करूनच घ्यायची. म्हणलं आता आपण सगळी रूम साफ करावं. आता पा स्वयंपाक झालाय, अंड्याची भाजी केली, अंड्याची भाजी भात आणि दोन ज्वारीच्या भाकरी टाकल्यात. तर दोनच भाकरी टाकायच्या होत्या आणि थोडासा भात. तर म्हणलं आता काय दाजी घरी नाही तर एवढं मग ना सा नाश्ता काय लेकरानं भैयान पपडी आणली होती, तर ते म्हणे मला काय नाश्ता नाही, मग त्यांनी पपडीचा नाश्ता केला, त्याला काय नाश्ता करायचा नव्हता. आणि छकून खाल्लेत बिस्किटं, म्हणे पप्पा घरी नाही तर काय खाऊ वाटाना त्यायला. तर म्या म्हणलं बापा मी घेते आता घरातले कामं आवरून म्हणलं, कारण की लय घर आपले धूळ झालती आणि ती मोटरची बिरिंग गेलती, त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी यायचं आहे, त्याच्यामुळं आपलं ते डब्बा काढावा लागला. आता सगळं आधी समोरचं घर साफ करते आणि मग हे स्वयंपाकाचं साफ करते. स्वयंपाकाच्या घरात भांडे येतं, इथं लय टाईम लागतोय. आणि पुढच्या घरातले डब्बे गिब्बे सगळे भरून ठेवणार आहे. जंगावानी व्हायला लागलेत, काय माहिती काय प हे होते त्याच्यावर पिवळं पिवळं पाणी दिसतंय आणि मग डब्बे जंगावानी व्हायला तर ते घा कल्या आलिमेनचे तर घासून बाचकेच बांधून ठेवून द्यावा म्हणलं. आता समोरच्या घरात तसंच करणार आहे, समोरचं घर सगळं रिकामं करणार आहे. आणि आपले हे ते डब्बे लावेलेत ना, तर ते आलिमेनचे डब्बे तर ते हे व्हायला लागले. आणि आता आमच्या छकू दिदीचा चाललाय आराम. आता लेकरं आमचे जिकडं तिकडं पांगतीन, कारण की म्या ते हसायला लागलेत. आता मी हिडो काढत असले तर आमची लेकरं इकडं तिकडं पांगते, जसं त्याला लय कटाळा येतो हिडोमध्ये यायला. आणि दाजी असल्यावर मग एवढे तेवढे येते. तर आज तुमच्या ताईला पडदा धुवायचा आहे, समोरचं घर साफ करायचं आहे. आज तुमच्या ताईला लय काम आहेत. तर मग आता काय केलंय म्या, थोडासा भात आणि ज्वारीच्या भाकरी टाकल्या. काय भैया ज्वारीच्या, हम्म हम्म ज्वारीच्या भाकरी, दोन ज्वारीच्या भाकरी आणि थोडासा भात केलाय.
जेवायच्या. हा. हो खरंच.
आणि काय नव्हतं आज शिल्लक स्वयंपाक करायचा नव्हता. आता खाणाऱ्या म्हणजे दाजी असल्यावर करावं लागतोय मग नाश्ता. तर ते आज कोणच नाश्ता नाही केला आमच्या घरी, करमू नाही राहिलं करमू नाही राहिलं. आणि दाजीचं काम होतं म्हणून संभाजीनगरला गेले तुमचे दाजी आता. तर आज तुमच्या ताईला सांगूच नका किती कामं आहेत, आता खूप कामं आहेत मला. चल ये छकू हारसू भैया, तर हारसू भैया म्हणतोय मम्मी मी तुला साफसफाई करू लागतो, पण मी म्हणलं पोराच्या जातीन काय नाही साफसफाई करायची, मीच करते म्हणलं. सकाळी मग काम झालं असतं पण
तूच म्हणे काय मला मदत करू लाग म्हणून.
हां, मी म्हणले होते मदत करू लाग भैया, पण मग लेकरायनं कामं करू लागले ना तर कामं होत नाहीत, असं होतंय ते. त्याच्यामुळं मी काय त्याला मदत घेणार. खडखड करू नका, सगळ्या एका ठिकाणी राहू द्या. आता तुमच्या ताईला लय काम आहेत ना, लेकरं काय आमचे बंद होणार नाहीत आता त्याचा धिंगाणा. आज त्याचे पप्पा घरी नाही त्याच्यामुळं, तरी पण त्याच्या पप्पांना चांगले भांडणं करू नका म्हणे, तुम्ही लय भांडणं करता म्हणे दोघं भाऊ, तर भांडणं गिंडणं करू नका.
ते आवडलं नाही.
आणि आता बिलांकेट धुवायचंय, उशाच्या खोळी धुवायच्या, सगळं धुवायचंय तुमच्या ताईला.
मला कधी
आज तुमच्या ताईला खूप कामं आहेत. आणि आता भावांनो बहिणींनो हेडो मोठाले राहणार आहे. तुमच्या ताईचे सगळे कमेंट यायला लागले, ताई तुमचे हेडो खूप छान असतात, तर दहा मिनिटाचा, बारा मिनिटाचा, तेरा मिनिटाचा, चौदा मिनिटा लोक बनवा म्हणते. पण मला वाटते आपलं आता चॅनलला झाले तर अकरा महिने, त्याच्यामुळं मला वाटते नको बापा मोठाले. जेव्हा आपल्या चॅनलला एक दोन वर्षे झाले, थोडे थोडे मोठाले असले तर चालते. तर सगळ्याचं तेच म्हणणं आहे, ताई हेडो थोडे मोठाले बनवा जा, तुमचे हेडो खूप छान असते. आणि मग हेडो कोणा कोणाला आवडते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो मला. आणि सगळे म्हणते ताई तुमची गावाकडची विदर्भ भागातली भाषा खूप छान आहे, तुमची गावरान भाषा आहे म्हणे लय चांगली गावाकडची. तर म्हणते तुमची भाषा लय आवडती आम्हाला म्हणून. सगळे भाषा कोणीच नाही म्हणलं आजपर्यंत तुमची भाषा चांगली नाही का काही, तर सगळे म्हणते ताई तुमची भाषा लय आवडती आम्हाला, असं तसं चालूच राहते. तर म्हणलं आता शकू म्हणती मम्मी मी तुला साफसफाई करू लागते, पण मग म्हणणं काय लेकरायला नाही करू द्यायचं, म्हणजे लेकरं मधात मधात आले ना तर काम लवकर होत नाही असं म्हणणं आहे. मग ते म्हणतात लेकरायच्यानं कामं होते, पण लेकरं आहे ना टाइमपास जास्त करते.
डेकोरेशन काम होत नाही.
तर मग मला तरी चार पाच वाजणारच आहे आता, पण आधी स्वयंपाक पाणी करून घ्या म्हणलं, मग एकदा रूम साफ करायला लागलं तर मग त्याच्यातच गुंततंय माणूस. तर आधी स्वयंपाक पाणी करून घ्या म्हणलं, मग माणूस एकदा गुंतलं कामात तर कामातच गुंततंय. तर समोरच्या घराला पण आता समोरचं घर साफ करावं लागन, मग तेव्हा मग मागचे भांडे मग साफसफाई केली. त्या समोरच्या घरात पंख्याखाली सुकायलं. दाजीला तुमच्या मी किती वेळेस सांगते स्वयंपाकाच्या घरात पंखा फिट करा, स्वयंपाकाच्या घरात पंखा फिट करा, म्हणजे लवकर सुकतंय काय. तर ते घर छोटंच आहे म्हणा आपलं स्वयंपाकाचं, एवढं काय मोठं नाही. तर पण स्वयंपाका पाण्याला बरं आहे, म्हणजे गरमी होत नाही. मागचं घर काय एवढं मोठं नाही, शिटीनं लय लहान लहान रूमा राहत्यात. तर आता भाडे पण लय राहतात, तर चालतंय मग लहान तर लहान. दाजी दिवसभर कामाला असते, भैया शाळेत असतोय, आणि छकू दिदी येईल म्हणून, नाही तर घरी काय मी एकटीच राहते दिवसभर. भैया बारा वाजता येतोय, सातला जायचं तर. भावांनो बहिणींनो घर साफ करताना नाही दाखवणार, कारण की लय धिंगाणा असतोय घर साफ करताना, सगळा पसारा काढा आणि मग हेडो काढायला लागलं ते घर साफ करायचं तर मग लय टाइमपास होतोय, त्याच्यामुळं तुम्हाला काय दाखवणार नाही मी. आणि काल छकून आम्ही गेलतो, म्हणलं आता चला म्हणलं, मला घ्यायची होती जाळीची टोपली, मस्त होती, भजे पुऱ्या काढायचं असलं तेल गळत होतं, पण लय भाव खाऊ लागली. आधी मग मी गेले घ्यायला तर ती म्हणे एकशे सत्तर का किती म्हणे ग, हां,
मैं आपको बोली की ऐंशी रुपयाची घ्या आणि गेलं म्हणे एकशे ऐंशी.
तर लय भाव खाऊ लागली. भावात आल्या आणि मग परत वापस आलं. मग म्हणलं जाऊ द्या आता. मग छकून आम्ही गेलो तर मग मी काय केलं, छकूला दोन तीन हात रुमाले घ्यायचे होते तर रुमाले घेतले, कानातले हे ते घेतलं आणि मग आलो घरी. आणि माझ्या हातातले गोठं खराब झालते तर मग म्या चॉकलेटी कलरचे गोठं, म्हणजे कलर ती म्हातारी ठुतं पण नाही इथून इथल्यात, तर मग हे गोठं आणले म्या. म्हणलं जा, मला पण छोटे छोटेच गोठं आवडतेत, मग हे घेऊन आले. म्हणलं जाऊ दे आता, बरुड्यातले भारी भारी भेटते, आता तुमच्या दाजीला एखाद्या दिवशी घेऊन जाईन मी गोठं हे आणायला. पण दाजीला काय टाईम नसतो तर हरसू भैयान छोकू दिदी आम्हीच जाऊ. पण इकडं पावसानं काही सुसाना जायला, म्हणजे दररोजचा पाऊस दररोजचा पाऊस. आज थोडासा उघडलाय तर म्हणलं आपण घेऊ रूम साफ करू. आणि मग वल्ल्या यानं लय डोकं दुखतंय, मग त्याच्यामुळं म्हणलं आज आपण करून घ्या. आणि आता तुमच्या ताईला आता इथलं घरातले काम आहेत आज, तर आज तुमची ताई लय थकणार आहे बापा. रूम साफ करायची असली तर लय माणसाला हे राहते टेन्शन. आणि गावाकडे काय टेन्शन नसते, रूम साफ करायची असली मोठाले घरं असते, टाईम नाही लागत, पटापटा होऊन जाते, मोकळी जागा राहते भांडे सुकवायला. आणि आपल्याला काय भांडे सुकवायला जागा नाही, तरी पण गावाकडे मी एवढे भांडे नेऊन ठेवले. तरी तुमच्या दाजीचं म्हणणं होतं गावाकडे काय भांडे नेऊन ठेवायचे तर एवढूशे भांडे, मग परत एवढूशे भांडे घेऊन आली गावाकडून, असं तसं शिल्लक भांडे ठेवायचे ना. तरी एक रॅक भरलंय, डब्यात भरून ठेवले, तरी तुमच्या भा दाजीला किती सोबत भांडे पाहिजे काय माहिती. आणि मग कसं आहे, मला जर आवडले ना तर मग भांडे घेणं सुरूच असते. आता इस्टीलची कढई आवडेल मला तर दाजीला किती वेळेस म्हणले मी घेऊन द्या घेऊन द्या, आता बघू कधी घेऊन देते तर. पण मला वस्तू आवडली ना तर दाजीला हैराण करून वस्तू घेतच असते मी. आता मला साडी आवडेल तर संभाजीनगरहून आले ते, तर पुढच्या रविवारीच मी साडी घेईन त्याच्या मागं लागेल. तुमच्या दाजीचं म्हणणं आहे साड्या घेती आणि ठेवू ठेवू देती, साड्या घेती घालत नाही काय नाही. तर रविवारी मला सुट्टी असली तर तो साड्या घालायच्या, कधी सण त्योहार असला म्हणे तर साड्या घालायच्या, म्हणजे त्याचा शब्द येतो सण त्योहार, म्हणजे सुरतला राहून सण त्योहार म्हणते. तर आमची छकू हसायला लागली, त्याला इकडचे लय शब्द त्याच्या तोंडात येतात. तर म्हणते तर सण त्योहार असलं तर साड्या घालायच्या, कधी ड्रेस घालायचे अलग, आणि कपडे घेतले तर घालत नाही साड्या. दाजीला तुमच्या लय साड्या आवडत्यात, तर म्हणते साडी घेऊन देईन पण तुझ्या अंगावर दिसली पाहिजे तरच तुला साडी घेऊन देईन. कालच्या हेडत तर तुम्ही पाहिलंच असन दाजीच्या, साडेबाराशे रुपयाची साडी घेतली तो पैठणी आणि घातली नाही. आणि अशीच करती तू, साड्या घेतल्या तर घालत नाही काय नाही, आणि मग घेऊन द्यायला काय नाही, नुसत्या तुझ्या साड्या किती आहेत. माझ्या भावाच्या, माझ्या पाठचा भाऊ आहे तर त्याच्या लग्नातली साडी गोपी साडी आहे, एकदा घातली मी.
मी प्रत्येक साडी कोणची जर घेतली ती एकदा एकदाच घालते, मग त्याच्यामुळं दाजीला राग येतोय. आणि त्याचं म्हणणं आहे म्हणजे तू साड्या काहून घालत नाही. आणि आमच्या हरसू भैयाला साड्या पसंत नाही. आमचा हरसू भैया म्हणतोय तू ड्रेसवर लय भारी दिसते. तुमच्या दाजीचं काय नसतंय, ते जे कपडे आवडले ते घेऊन देतात, पण त्याचं म्हणणं आहे घालायचे. हरसू भैया पण काय करतोय आमचा, कपडे घेतोय आणि घेऊच तर घ्या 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 करतोय आणि मग कपडे घालत नाही. मग छकू पण तशीच करते, तर मग लय बोलणे भेटते तर आम्हाला तिघा मायल्या करायला कपडे घेता आणि ठेवून देता. आणि आमचा हरसू भैया तसाच करतोय आणि छकू दिदी तशीच करते, मी तशी करते, त्याच्यामुळं मग त्याला राग येतोय. आणि आता मग दहा दहा मिनिटाचे व्हिडिओ राहणारे भावांनो बहिणींनो, सगळे कमेंटमध्ये सांगायला लागले ताई तुमचे व्हिडिओ छान असते तर तुम्ही मोठाले बनवा जा. तर आता मोठालेच राहणार आहेत मग. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.